CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
छत्रपती संभाजीनगरमध्ये इस्कॉन मधुवन गौर पौर्णिमा महोत्सव, भक्ती, आध्यात्मिकता आणि सांस्कृतिक उत्सवाचा संगम. इस्कॉन मधुवन अदालत रोड येथे 13 मार्च ते 16 मार्च 2025 दरम्यान श्री चैतन्य महाप्रभूंच्या प्रकटीकरणाच्या निमित्ताने गौर पौर्णिमा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या 4 दिवसीय सोहळ्यात भक्ती, संस्कृती आणि आध्यात्मिक आनंदाचा संगम पाहायला मिळणार आहे. मुख्य आकर्षण श्री श्री गौरी निताई अभिषेक, मंत्रोच्चार आणि भक्तिरसाने भरलेला विशेष अभिषेक विधी. आध्यात्मिक प्रवचन, इस्कॉन दिल्लीचे वरिष्ठ ब्रह्मचारी श्रीमान हयग्रीव प्रभू यांचे मार्गदर्शन. महाआरती आणि कीर्तन, भक्तिरसात न्हालेल्या संध्याकाळी महाआरती व गोड कीर्तनाचा अनुभव. महाप्रसाद, भाविकांसाठी मोफत प्रसाद वितरण. 14 मार्च रोजी कोपरगाव व नाशिक येथून आणलेल्या 500 किलोपेक्षा अधिक रंगीबेरंगी फुलांनी दिव्य फुलांची होळी रंगणार आहे. हा सोहळा आध्यात्मिकतेचा अनोखा अनुभव देईल. विशेष पाहुणे, महोत्सवात अतुल सावे, संजय शिरसाट यांसारख्या मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे. आध्यात्मिक व सांस्कृतिक समृद्धी, महाविद्यालयीन तरुणांसाठी भगवद्गीतेवर विशेष मार्गदर्शन, संयम आणि दयाळूपण यासंबंधी मार्गदर्शन सत्र, निवासी विद्यार्थ्यांसाठी अध्ययनासोबत सेवा कार्याची संधी. महोत्सवाच्या कव्हरेजसाठी मराठी, हिंदी आणि इंग्रजी माध्यमातील पत्रकारांना आमंत्रण देण्यात आले आहे. संपर्क वैभव बेंगाल. संपर्क क्रमांक 9307065523.